हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट अश्विनी शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या आपल्या लेक्चरचा विषय आहे भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023 मधील सेक्शन 173, that is कलम 173 जो आहे तो आज आपण समजून घेणार आहोत. कलम 173 हा FIR, that is first information रिपोर्टबद्दलच्या ज्या तरतुदी आहेत त्या एक्सप्लेन करतो. विषयाला सुरुवात करण्या अगोदर महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या Legal Lens या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जवळच्या सर्व व्यक्तींबरोबर हा यूट्यूब चॅनलची लिंक शेअर करा आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा. कुठल्या पुढच्या लेक्चरमध्ये कुठल्या विषयावरती तुम्हाला लेक्चर हवं आहे तेही तुम्ही सांगू शकता. चला तर मग आपण सुरू करूया. FIR म्हणजे काय? Section 173. Basically FIR, ज्याला मराठीमध्ये आपण प्रथम माहिती अहवाल असं जे म्हणतो ते आपण बघणार आहोत. तर महत्त्वाचं म्हणजे काय, तर प्रथम माहिती अहवाल किंवा FIR म्हणजे काय हे आपण समजून घेऊयात. तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर दखलपात्र गुन्हा घडल्यानंतर पोलीस ठाण्यात दिली गेलेली जी माहिती आहे त्यालाच आपण FIR असं म्हणतो. तर पहिल्यांदा दखलपात्र गुन्हा म्हणजे काय ते समजून घेऊ. दखलपात्र गुन्हा, that is cognizable offence असं त्याला म्हटलं जातं. तर कॉग्निझेबल ऑफेन्स किंवा दखलपात्र गुन्हा म्हणजे काय, तर जे गुन्हे गंभीर स्वरूपाचे असतात त्यांना आपण दखलपात्र गुन्हा असे म्हणतो. उदाहरणच द्यायचं झालं तर एखाद्याच्या घरामध्ये चोरी झाली, रस्त्यावर जोराची मारहाण झाली, खून झाला, खुनाचा प्रयत्न झाला, दरोडा पडला एखाद्या ठिकाणी, बलात्कार किंवा रेप आपण जे म्हणतो तो झाला किंवा रेपचा प्रयत्न झाला किंवा जनहित विरोधी एखादी गंभीर बाब घडली, राष्ट्रविरोधी एखादं कृत्य घडलं, तर हे सर्व जे आहेत ते दखलपात्र गुन्हे, ज्यालाच गंभीर गुन्हे असंही म्हटलं जातं, आपण त्याला कॉग्निझिबल ऑफेन्सेस असं म्हणतो. तर अशा स्वरूपाच्या प्रत्येक कॉग्निझिबल ऑफेन्समध्ये सर्वात पहिल्यांदा पोलीस स्टेशनला जी माहिती दिली जाते तर त्याला आपण FIR असं म्हणतो. तर आता ही जी FIR आहे ती नोंदवायची कशी, त्याची प्रोसेस काय आहे, कशा पद्धतीनं ते होणं गरजेचं आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. सेक्शन 173 जो आहे BNSSचा, तर तो आपण आता इथे बघणार आहोत. जो माहिती देणारा व्यक्ती आहे त्या माहिती देणाऱ्या व्यक्तीने तोंडी माहिती दिली किंवा लेखी स्वरूपामध्ये अर्जाच्या स्वरूपात माहिती दिली तर ती जी माहिती आहे ती FIR म्हटले जाते. जर तोंडी माहिती दिली तर पोलीस ऑफिसर्स जे आहेत ती माहिती लिहून घेतात आणि माहिती देणाऱ्या व्यक्तीला ती वाचून दाखवतात.
आणि माहिती दिल्यानंतर, वाचून दाखवल्यानंतर माहिती देणारा व्यक्ती त्याच्यावरती सही करतो. आणि जर समजा लेखी अर्ज दिलेला असेल माहिती देणाऱ्या व्यक्तीने, तर तो थेट अर्ज हा FIR वहीमध्ये नोंदवला जातो आणि कायद्यात नमूद केलेल्या फॉर्मप्रमाणे FIRचा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये संक्षिप्त स्वरूपामध्ये ती माहिती घेतली जाते आणि त्याच्याखाली माहिती देणाऱ्या व्यक्तीची जी आहे ती सही घेतली जाते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही FIR नोंदणी करत असाल तर त्याची प्रत मिळवण्यासाठी तुम्हाला किती पैसे भरायला लागतात? हा प्रत्येक व्यक्तीला पडणारा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे की FIRची कॉपी मिळवण्यासाठी आपल्याला किती पैसे भरायला लागतात. तर तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते की FIRची कॉपी ही माहिती देणाऱ्या व्यक्तीला फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे अगदी मोफत आणि FIR दिल्यानंतर त्वरित देणं हे पोलीस स्टेशनमध्ये बंधनकारक आहे. आणि ही जी कॉपी आपण जेव्हा देत असतो तर तो माहिती देणाऱ्या व्यक्तीसाठीचा पुरावा राहतो की पोलिसांनी आपली FIR जी आहे ती नोंद केलेली आहे. आता पुढचा मुद्दा, महत्त्वाचा मुद्दा, बऱ्याच वेळा असं होतं की तुम्ही पोलीस स्टेशनला एखाद्या गुन्ह्याची नोंद करण्यासाठी जाता, FIR देण्यासाठी जाता, पण त्या पोलीस स्टेशनमधील ऑफिसर्स तुमचा गुन्हा जो आहे ते नोंद करून घेत नाहीत, FIR register करून घेत नाहीत. तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तुम्हाला काय उपाययोजना राहते, काय रेमेडी राहते ते आता आपण बघणार आहोत. जर पोलीस अधिकाऱ्यांनी तुमची जी FIR आहे ती रजिस्टर करून नाही घेतली तर तुम्ही पोलीस अधीक्षक, ज्यांनाच आपण सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस म्हणतो आणि आता आपण इथे SP असा त्यांचा उल्लेख करणार आहोत, तर त्यांच्याकडे लेखी स्वरूपामध्ये तुम्ही डायरेक्टली जाऊन अर्ज करू शकता किंवा तुमची जी तक्रार आहे FIR संदर्भातली ती टपालाने, ज्यालाच आपण पोस्टाने म्हणतो, तीही पाठवू शकता. जर SP यांना तुमच्या तक्रारीमध्ये, तुमच्या अर्जामध्ये काही गंभीर गुन्ह्याचे गोष्टी आढळून आल्या तर स्वतः SP हे त्या गुन्ह्याचा तपास करू शकतात किंवा SP जे आहे ते त्यांच्या अन्य पोलीस अधिकाऱ्यांना त्या गुन्ह्याचा तपास करण्याचा आदेश देऊ शकतात. सो सगळ्यात महत्त्वाचं काय, तर FIR दाखल करणं हा प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे. तो दाखल करून घेणं हा पोलीस अधिकाऱ्यांचं महत्त्वपूर्ण कर्तव्य आहे. पण जर ते त्यांच्या कर्तव्य करत नसतील तर तुम्हाला काय उपाय राहतो, तर तुम्ही SPंच्याकडे सुद्धा डायरेक्टली FIR दाखल करून घेऊ शकता. सो या व्हिडिओच्या शेवटाला मला असं म्हणायचं आहे की FIR दाखल करणं, जेव्हा एखादा गुन्हा घडतोय तेव्हा तुमचा अधिकार आहेच, पण त्याचबरोबर तुमचं कर्तव्य पण आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, FIR जो आहे तो कोण कोण दाखल करू शकतं? तर जो ज्याच्या बाबतीत गुन्हा घडलेला आहे तो प्रत्येक व्यक्ती FIR दाखल करू शकतो. तसेच जर एखादा व्यक्ती गुन्हा घडत असताना बघत असेल तरी तोही व्यक्ती जो आहे तो FIR दाखल करू शकतो. त्याचबरोबर जर एखाद्या व्यक्तीच्या परिचयामधील व्यक्तीच्या बाबत गुन्हा घडलेला आहे पण ती व्यक्ती पुढे येऊन गुन्ह्याचे तक्रार देत नसेल तर तुम्ही ती सुद्धा व्यक्ती जो आहे तो FIR दाखल करू शकतो. थोडक्यात काय, तर FIR हा कुठलाही व्यक्ती दाखल करू शकतो. आता आणखी एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मनात येऊ शकतो की FIR दाखल करण्यासाठी ठराविक मुदत आहे का? तर FIR दाखल करण्यासाठी ठराविक अशी काहीच मुदत नाही. तुम्ही FIR कधीही दाखल करू शकता, परंतु गुन्हा घडल्यापासून लवकरात लवकर जर तुम्ही FIR दाखल करत असाल तर त्याचा तुम्हाला फायदा होतो. म्हणजे काही गुन्ह्यांमध्ये जेवढ्या लवकर FIR दाखल होईल तेवढ्या लवकर त्याच्यामध्ये उपाययोजना करणं, तर गुन्ह्याचा तपास करणं सोपं जातं. जसं की जर एखादी बलात्कार पीडित महिला असेल तर तिने लवकर FIR नाही दाखल केली तर तिचं मेडिकल रिपोर्ट हा योग्य येणार नाही. बलात्काराच्या सारख्या गुन्ह्यामध्ये मेडिकल रिपोर्ट जो आहे तो फार महत्त्वाची भूमिका बजावतो. त्यामुळे जरी FIR दाखल करण्यासाठी ठराविक अशी मुदत दिलेली नसेल तरीसुद्धा गुन्हा घडल्यापासून लवकरात लवकर हा FIR दाखल होणं गरजेचं असतं. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओमध्ये आणखी काही महत्त्वपूर्ण मुद्दे येणं तुम्हाला अपेक्षित असेल तर तुम्ही मला ते कमेंट्सच्या माध्यमातून कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा. ज्यांना ज्यांना या व्हिडिओची गरज आहे, ज्यांना ज्यांना FIR बद्दलची माहिती अपेक्षित आहे त्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या Legal Lens या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या विषयावरती लेक्चर ऐकायला आवडेल तेही मला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा. Thank you.